नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे अगदी कमी मसाल्यामध्ये चिकन करी. तर त्यासाठी आपण 1 किलो चिकन घेणार आहोत. चिकन पहिलं एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊया. त्याला हळद आणि मीठ लावून 5-6 मिनटं असंच मुरवत ठेवायचं. कढई गरम करून घेतली, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालायचे, जिरीची फोडणी द्यायची, आलं लसूणचा वापर केला आहे आणि यावर आपण कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता हे तेलावरती अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे. त्याला आपण अजिबात भाजणीचं वाटण वगैरे केलं नाही आणि एकदम झटपट मसाले तयार केलेत. आणि एक टोमॅटोची आपण बारीक पेस्ट करून घेतली, आता ती यामध्ये घालून घ्यायची आणि छान या तेलामध्ये हे सर्व मस्त परतून घ्यायचं आहे आपल्याला. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपला मसाला चांगला बऱ्यापैकी तेल सुटले त्याला. यावर नंतर आपण घालायचं आहे चवीपुरतं मीठ, कारण काही आपण मॅरिनेट करताना मीठ लावले त्यामुळे यामध्ये थोडंसं घालायचं आहे. 1 चमचा मी खडा गरम मसाला आहे तो असा जाडसर वाटून ठेवलेला आहे तो घातला, तो चांगला याच्यामध्ये परतून घ्यायचा. यामुळे आपलं चिकन खूप चांगलं टेस्ट येते. आता यामध्ये 1 चमचा हळद आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर घरचा मसाला 2 चमचे आणि 1 चमचा परत आपण यामध्ये घातली आहे धनापूड, यामध्ये 1 चमचा जिरीपूड घातली आणि आता हे सर्व मसाले परत आपण या मिश्रणामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. तुम्ही मसाले जितके छान भाजताल तेवढं आपलं या चिकनला चांगली टेस्ट येते. आता एकदा मसाले चांगले परतून झाले की याच्यावरती मी एकदम सुक्कं खोबरं बारीक वाटून घेतलंय ते घालून घेतलं. ते सुद्धा आता मी छान याच्यावरती मिक्स करून घेतलं आणि आता आपले मसाले मस्त परतून तयार झालेत. आता याच्यावर आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं चिकन आहे ते घालायचं आहे आणि या मसाल्यामध्ये एकदम चांगलं परतून घ्यायचं आहे.
आता चांगलं परतून झाल्यावर मी असा मस्त कुंडीतला ताजा पुदिना घेतला आहे आणि हिरवीगार कोथिंबीर चिरून त्यावर असं वरून घालून घ्यायची आणि तीसुद्धा याच्यामध्ये चांगली अशी मस्त मिक्स करून घेऊया आपण. आणि एका साईडला गरम पाणी ठेवायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ग्रेव्ही करताना गरमच पाणी घालायचं, म्हणजे आपल्या चिकनची टेस्ट आहे ती कायम राहते आणि अतिशय चविष्ट असा त्याचा रस्सा तयार होतो. तुम्ही या पद्धतीने झाकण ठेवून हे चिकन जर तुम्हाला सुकं करायचं असेल तर फक्त याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आणि असंच सुकं खायचं. असं सुद्धा फार अप्रतिम चवीचं हे चिकन होतं. पण आता मला ग्रेव्ही करायची म्हणून मी याच्यावरती गरम पाणी करून घेतलं आणि ते आता आपण याच्यावरती ओतून घेतले आणि आता मस्त उकळी येऊन हे चांगलं शिजून द्यायचं आहे आपल्याला. आणि काहीच नाही, आपण याच्यामध्ये भाजलेले मसाले घातले नाही, काही नाही, गरम मसाला आणि साधं कांदा, टोमॅटो आणि सुक्कं खोबरं घातलेलं आहे. आणि इतकं सोप्या पद्धतीने आपण हे चिकनची करी केलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही कुठून ही रेसिपी पाहताय ते सुद्धा मला कमेंट करायचं आहे. आता 7-8 मिनटं मस्त झाकण ठेवून हे चिकन शिजून घ्यायचं आणि एकदा शिजून झालं की त्याच्यावर अशी पुन्हा एकदा हिरवीगार कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. आणि आता आपल्याला ही चिकन करी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तांदळाची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कशाही सोबत तुम्ही चिकनची करी खा, खूप टेस्टी लागते. मी तर मस्त बाजरीच्या गरमागरम भाकरी बनवल्यात आणि एकीकडं मस्त राईससुद्धा मी आता शिजायला घातला आहे. म्हणजे माझा आता स्वयंपाक झाला आहे, चांगला जिरा राईस बनवला आहे आणि बाजरीच्या भाकरी बनवल्यात. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.